हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज आपण इथे ना मार्गशीर्ष उपवास स्पेशल साबुदाण्याचा वडा बघणार आहे. त्यासाठी बघा इथे मी एक वाटी रात्रभर भिजवून घेतलेला साबुदाणा घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला दोन मध्यम आकाराचे बटाटे शिजवून स्मॅश करून घालायचे आहेत. इथे त्यानंतर चा चार चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, जो थोडासा जाडा भरडा ठेवायचा आहे, खूप जास्त बारीक त्याची पावडर करायची नाही. जाडा भरडा ठेवल्यामुळे वड्याला टेक्स्चर छान येतं आणि दाताखाली तो शेंगदाणा आल्यावर टेस्टही छान लागते. त्यानंतर दोन हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. आता हिरवी मिरची तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता, जेवढं तिखट तुम्ही खात असाल त्या अंदाजाने तुम्ही हिरवी मिरची कमी जास्त प्रमाणात वापरू शकता, काही हरकत नाही. त्यानंतर यामध्ये घातली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, मस्त फ्रेश हिरवीगार. बरं, काही ठिकाणी कोथिंबीर चालत नाही, नाही घातली, स्किप केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. आता हे सगळे जिन्नस आपल्याला हाताने छान मिक्स करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे, मळून घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावायचं जेणेकरून हाताला खूप जास्त चिकटत नाही. साबुदाणा चिकट असतो त्यामुळे हाताला खूप जास्त चिकटला जातो, तेल लावल्याने हाताला चिकटत नाही. तर या पद्धतीने छान हे मिश्रण मळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. आणि इथे बघा छान आपलं हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. आता मी इथे हाताला परत थोडंसं तेल लावून याचे आपल्याला वडे करून घ्यायचेत. आता तुम्ही जर या पद्धतीने साबुदाणा वडा बनवाल ना तर अजिबात तेलात फुटणार नाही. खूप जणांना साबुदाणा वडा बनवताना तो तेलात फुटतो किंवा खाली चिकटतो अशा काही समस्या येतात, तर तुम्ही या पद्धतीने साबुदाणा वडा बनवून बघा, अजिबात तेलात फुटत नाही. त्याचबरोबर सगळीकडून छान तळला जातो, मस्त बाहेरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत आणि आतमध्ये एकदम मौसूद असा हा साबुदाणा वडा तयार होतो. तर आता इथे एक मीडियम आकाराचा गोळा घेतलेला आहे, त्याला छान गोलाकार करून घ्यायचं, हाताने थोडंसं तळ हाताने थोडंसं त्याला प्रेस करून घ्यायचं आणि या पद्धतीने आपण जसं मेदू वड्याला मध्ये होल करून घेतो तसा होल करून घ्यायचा, जेणेकरून काय होतं तेल सगळ्या बाजूंनी या साबुदाणा वड्याला व्यवस्थित तळला जातो आणि अजिबात तेलात फुटतही नाही. तर याच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक साबुदाणा वडा बनवून दाखवते. आपण जसा मेदू वड्याला मध्ये होल करतो तसाच होल करून घ्यायचा आहे. यामुळे छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतो आपला साबुदाणा वडा, अजिबात खाली चिकटत नाही किंवा तेलामध्ये फुटतही नाही. तुम्हाला तुमच्या अंदाजाने तुम्ही हे साबुदाणा वडा साईज कमी जास्त करू शकता. मी इथे बघा मीडियम आकाराचा एक गोळा घेतलेला आहे, छान गोलाकार शेप द्यायचा आणि तळ हाताने छान प्रेस करून घ्यायचं. मध्ये या पद्धतीने तुम्ही होल करून घेऊ शकता. त्यासाठी तुम्ही तुमच्याकडे फोक असेल त्याचा वापर करू शकता किंवा या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बोटाने सुद्धा या पद्धतीने तुम्ही होल करून घेऊ शकता. आता याच पद्धतीने बाकीचे सगळे साबुदाणा वडा मी तयार करून घेतले. हाताला चिकटत असेल तर तेल लावून घ्यायचं, तेल लावल्यामुळे अजिबात हाताला हे मिश्रण चिकटत नाही आणि अगदी इझिली आपल्याला हे वडे करून घेता येतात. तुम्ही बघू शकता किती छान आणि अगदी इझिली हे वडे तयार होत आहेत. याच पद्धतीने मी सगळे वडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला तेलात तळून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते की अजिबात तेलामध्ये फुटत नाही, खाली चिकटत नाही, परफेक्ट सगळ्या बाजूनी एका रंगावर मस्त हा साबुदाणा वडा तळला जातो. आपण याला मध्ये होल केला, तेल सगळीकडे पोहोचायला मदत होते आणि छान तळला जातो. तर या पद्धतीने तुम्ही साबुदाणा वडा एकदा ट्राय करून बघा, तुम्हाला फरक जाणवेल. अगदी इझिली हे साबुदाणा वडा तयार होतात. आता इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान कडकडीत गरम झालंय. आता यामध्ये आपण हे साबुदाणा वडा घालून तळून घेऊया. माझी कढई थोडी छोटी असल्यामुळे मला एका वेळेला एक किंवा दोनच तळता येतात. तुमच्याकडे जर पसरडे भांडं असेल, पसरडी कढई असेल तर तुम्ही एका वेळेला आरामात तीन ते चार साबुदाणा वडा आरामात तळू शकता. गॅस मी मीडियम हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. तुम्ही मीडियम हाय फ्लेमवर गॅस ठेवून आरामात हे वडे तळून घेऊ शकता. आता मध्ये होल केल्यामुळे तुम्ही बघू शकता तेलाला छान मधून बाहेर यायला किंवा सगळीकडून तळायला छान साबुदाणा वड्याला मदत होते आणि अगदी इझिली हा साबुदाणा वडा तळला जातो एका रंगावर आणि बाहेरून मस्त क्रिस्पी कुरकुरीत होतो आणि मध्ये आतमध्ये एकदम छान मौसूद असा हा वडा तयार होतो. तर आता मी इथे अजून एक बॅच तुम्हाला तळून दाखवते. आता यावेळी मी एका वेळी दोन वडे घातलेले आहेत, तर एका वेळी या कढईमध्ये दोनच वडे तळले जाऊ शकतात, कढई थोडीशी छोटी असल्यामुळे. तर आता बघा, लगेच हलवायचं नाही, एक अर्धा मिनिट थोडंसं सेट होऊ द्यायचं. लगेच आपण वडे घातल्या घातल्या हलवले तर ते खाली चिकटले जातात. अगदी अर्धा मिनिट त्याला थोडं सेट होऊ द्यायचं आणि त्यानंतर अर्ध्या मिनिटानंतर तुम्ही त्याला हलवून दोन्ही बाजूनी छान क्रिस्पी कुरकुरीत असे तळून घेऊ शकता. थोडे बुडबुडे कमी झाले की आपला इथे वडा तळला जातो. तुम्ही बघू शकता आता मध्ये होल केल्यामुळे तेल सगळ्या बाजूंनी वड्याला पुरतंय, व्यवस्थित पोहोचतंय आणि छान वडे इथे तळले जातात. आणि या पद्धतीने इथे आपली दुसरी बॅचही छान मस्त रंगावर तळून झालेली आहे. तेलामध्येच खूप जास्त डार्क रंग करायचा नाही, जेणेकरून बाहेर काढल्यावर थोडा वेळ त्यांची कुकिंग प्रोसेस चालू असते, त्यामुळे तेलामध्ये खूप जास्त डार्क रंगावर तळायचं नाही. अगदी हलकासा सोनेरी रंग आला की आपण काढून घ्या घेऊया हे वडे. आणि अशा पद्धतीने मी सगळे बाकीचे वडेही तळून घेतले. मस्त एका रंगावर हे छान तळले जातात, अजिबात फुटण्याचा प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे तुम्ही या मार्गवासाला या पद्धतीने वडे करून बघा, अगदी इझिली साबुदाणा वडे तयार होतील. तर या पद्धतीने मी बाकीचे सगळे वडे तळून घेतले. तुम्ही बघू शकता एकही वडा फुटलेला नाही, अगदी इझिली आपण हे वडे तळून घेतलेले आहेत. इथे बाकीचे वडेही तळून तयार आहेत. रंग तुम्ही बघू शकता अप्रतिम आलेला आहे आणि दिसतानाही खूप जास्त मस्त अट्रॅक्टिव्ह असे हे साबुदाणा वडे तयार होतात. चला तर मग अशा पद्धतीने आपले इथे साबुदाणा वडे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही दह्याबरोबर, हिरव्या चटणीबरोबर तुम्हाला ज्या पद्धतीने आवडत असतील तसे हे साबुदाणा वडे एन्जॉय करू शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या रेसिपीज कशा वाटतात तेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या आदिश्री रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरायचं नाही आहे, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या अशाच नवनवीन छान छान खमंग रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या छान मार्गशीर्ष गुरुवार स्पेशल साबुदाणा वडा, साबुदाण्याचा मेदूवडा रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा. भेटूया अशा एका नवीन छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त राहा, छान छान रेसिपी ट्राय करून खात राहा. Bye bye.